काय भूमिका या संदर्भात?
काय ते पहिल्यापासूनच खूपच घोटाळेबाज आहे, लफडेबाज, घोटाळेबाज म्हणजे एक राज्याला तो मोठा दुर्दैवी डाग आहे, दुर्दैवी डाग आहे. कारण गोरगरिबांचे मदत घ्यायची, सहकार्य घ्यायचं, शेतकऱ्यांचं सहकार्य घ्यायचं, ओबीसींचं घ्यायचं आणि त्यांच्याच ताटात माती घालायची त्याच गोरगरिबांच्या, हे त्याचं एक पिंड झालेलं आहे की गरज आहे तोपर्यंत जवळ घ्यायचं आणि त्यांनाच चुरून खायचं, ही त्याची पूर्वीपासूनची पद्धत ही ती आता उघडी पडली. कारण लोक पहिल्यांदा बोलत नव्हते, आता बोलायला लागले. मात्र एवढं जर भ्रष्टाचार एक मंत्री या राज्यातला करत असेल तर याला सरकार जवळ करतंच कसं, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. तरी त्यांनी ते त्याच्यासाठी दिले होते. कारण हे काय आहे, हे खूपच लुटणार दिसतं राव, हे लयच मोठा बीड जिल्ह्याला कलंक आहे. मात्र आज मात्र बीड जिल्ह्यातली जनता आणखी सावध होईल जनता की आपलाच माणूस आपल्याला चावून खातोय. म्हणजे याच्यात काय जातीपातीचा काय संबंध नाही, याच्यात काय ओबीसीचा संबंध नाही. पापं करायचे गोरगरीब शेतकऱ्यांचे येणारे विमा खायचा, कुठं अनेक अनेक गोष्टी खायच्या आणि गोरगरिबाला मिळू द्यायचं नाही. परत गोरगरिबाचा कैवारी हे असं बीडात बीड जिल्ह्यात येऊन दाखवायचं. मात्र बरेच जनतेचे डोळे उघडतील आणि हीच जनता एक दिवस माफ नाही करणार आता बीडचीच.
ते हार्वेस्टर मध्ये मुंडेंनीच पैसे मागितले होते का?
त्या दमन
हा
कुणाचं नाव घेतलं होतं शेतकऱ्यांनी हार्वेस्टरच्या भ्रष्टाचारात?
हार्वेस्टर हा.
शेतकऱ्यांनी तुम्हाला काय कहाणी सांगितली होती?
Dhananjay Munde म्हणले होते ते, Dhananjay Munde आणि आणखीन एक कोणतरी नाव सांगितलं होतं त्यांनी, नाही नाही ते दुसरं काहीतरी होतं.
वाल्मिक कराड.
ह्यो जमा करायला वाटतं तो नुसता माल फक्त. धनंजय मुंडेचं नाव घेतलं होतं त्या लोकांनी.
तर काय होतं ते, काय नेमकं प्रकरण?
शेतकऱ्यांचं हार्वेस्टरचे अनुदान होतं काहीतरी, आता मला आठवण आहे ते, तर त्यावेळेस काहीतरी करोडो रुपयाचा विषय तो, तेरा का चौदा करोड असा विषय आहे.
दहा लाख.
वाटल्यास मी त्याची माहिती घेईन पूर्ण, पुन्हा तुम्हाला सांगेल. अनुदान तर दिलंच नाही, पण पैसेसुद्धा दिले नाही. म्हणजे इतकं दलिंदर वृत्तीचं निघालं ते की गोरगरिबांचे हार्वेस्टरचे असतील, गोरगरीब जनतेचे जमिनी असतील, प्लॉट असतील, हे हडपायच्या काय नाही राव. हे हे सगळे लोकच सारखेच येते. आता असेच म्हणायची वेळ आली, हे सगळे लोक सारखे आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.